हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आम्ही गावाला गेलेलो होतो आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहेत का आम्ही संगमनेरला भाज्या नेणार आहे. तर दोन तीन भाज्या तुम्हाला दाखवल्या होत्या, त्याच्यातलीच एक आज मी भाजी बनवणार आहे. तर ती आहे भारंगीची भाजी, बघू शकता. आणि हे भारंगी भाजीचा ना मी पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, जर बघितलं नसेल तर मी या व्हिडिओमध्ये ना डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते आणि तिथे जाऊन नक्की बघा. आणि ही भाजी ना मी तेव्हा तेल कांद्यामध्ये बनवली होती, तर आज मी ना याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे थोडीशी. तर ही भारंगी भाजीचे ना औषधी गुणधर्म ती, तर ह्या भा ह्या भारंगीच्या भाजीमुळं पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीराला ऊर्जा मिळते. आणि डोके दुखायला लागले किंवा डोक्याची जळजळ व्हायला लागले ना तर याचा लेप लावतात ते भारंगी भाजीचा, तर त्याच्यानं पण आपल्याला आराम भेटतो. त्याचबरोबर ताप आल्यानंतर या पानांचा रस करून पितात ते, त्याच्यामुळे ताप पण कमी होतो. त्याचबरोबर शरीरावरील जखमा किंवा इन्फेक्शन जरी झाले ना तर याचा लेप किंवा रस लावतात ती. आणि आमच्याकडे आहे ते म्हणजे पावसाळ्यामध्ये त्यांच्या पायाला कुये होते ती, म्हणजे बेडांमध्ये जखमा होतात नाही का, तिथं हे पाला असं चुरगळून आणि मग त्याचा रस लावते ती किंवा त्याचा लेप लावते ती आईन ते. जास्त नाही वेळ घालवता तुम्हाला भारंगी भाजी बनवून दाखवणार जरा वेगळ्या पद्धतीनं, तर चला जास्त वेळ न घालवता बनवूया. तर बघा ही भाजी ना पहिले धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने, कारण पाऊस पडतो ना त्याच्यामुळे याच्यावर माती माती बसते, त्यामुळे दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेणार आहे मी भाजी. तर काही एवढं पानामध्ये होणार नाही, आता डायरेक्ट नळाला धुते. तर बघा भाजी पण धुवून घेतलेले, तर आता ही भाजी ना कापून घ्यायची. आणि मी त्यांना कढईमध्ये पाणी पण तापायला ठेवलेले, कारण आपल्याला ना याच्यात शिजून घ्यायचे पाण्यामध्ये. तर चला आता मी भाजी कापून घेते, अशी बारीक बारीकच कापायची म्हणजे मग लवकर शिजेल नाही का. भाजी कापून घेतलेले, आता हे पातेल्यामध्ये टाकून घेते.
भाजी पण कापून झालेली आहे भारंगीची. तर आता ना कढईमध्ये पाणी तापत ठेवलेले आहे. तर आता मी ना ही भाजी टाकून घेते पाण्यामध्ये आणि थोडीशी शिजून घ्यायची पाण्यामध्ये. भाजी शिजवताना ना झाकण नाही ठेवायचं, कारण झाकण ठेवलं ना कलर जरा चेंज होत आहे आणि मग त्याच्यामुळं झाकण नाही ठेवायचा आणि मग असं शिजून द्यायची. लेसले दहा मिनटं शिजून घ्यायची भाजी. तर भाजी शिजते ना तोपर्यंत ना त्याच्यामध्ये मी ना कडू वाल टाकणार आहे. तर मग ते पहिलं शिजून घेते कुकरला. हे रात्री भिजत टाकले होते मी, तर एवढे बस होतील. तर आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं शिजण्यापुरतं, थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्यामुळं ना म्हणजे वाल शिजल्यानंतर आपल्याला असं आळणी लागणार नाही. थोडंसंच टाकते, कारण परत आपल्याला भाजीमध्ये टाकायचे ना मीठ. कुकरचं झाकण लावून घेते. त्याच्या लेसले दोन शिट्ट्या घ्यायच्या, कुकर होते. तर आपल्याला ना या भाजीमध्ये कांदा नाही टाकायचा. मी कशी बनवणार आहे पूर्ण व्हिडिओ पहा आणि एकदम भारी होते भाजी. तर चला त्यासाठी काय लागत आहे, त्याला फक्त लसूण लागत आहे आणि आता हे वाल टाकलेलं नाही का शिजत, ते शिजून घेतलेले वाल लागत आहे ते. एकदम साधी आणि सोपी रेसिपी. तर चला मी आता लसूण घेते, लसूण पण सोलून ठेवलेले. आता ना मी ना पाच सहा लसूण कांदा घेतलेले ते. तर बघा लसूण पण ठेचून झालेले. तर वाटीत काढून घेते. भारंगीची भाजी पण शिजलेली आहे. तर आता याच्यातलं ना पाणी काढून घ्यायचे ना. तर आता मी चाळणी ठेवले, चाळणी खाली एक पातेलं ठेवलेले. तर आता हे गाळून घेते, कारण लवकर थंड होणार नाही अशीच, त्याच्यामुळं.
तर भाजी थंड होते ना तोपर्यंत काय काय साहित्य लागते ते तुम्हाला सांगते. तर बघा, ठेचून घेतलेलं लसूण, मिरची पावडर, हळद, मीठ, तेल आणि हिंग एवढंच लागते साहित्य. आणि शिजून घेतलेले हे कडूवाल. भाजी पण थंड झालेली, आता पिळून घेते, ताटात काढून घेते. भाजी शिजताना किती लेट टाकली होती ना, केवढीशी झाली आता. तर बघा, भारंगीची भाजी शिजून घेतल्यावर कसं पाणी निघते, असं पाणी निघते. तर मी भारंगीची भाजी पाण्यामध्ये शिजून घेतली होती ना, ते पाणी फेकून ना देताना त्याची आमटी पण लय भारी लागते आणि तिची पण रेसिपी मी लवकरच टाकील. तर चला आता मी भाजी बनवून घेते. कढई तापली, आता तेल टाकून घेते. तेल तापले, आता लसूण टाकून घेते. लसूण लालसर झालेला आहे, तर आता मी भाजी टाकून घेते. तर या भाजीच्या गुठळ्या झाल्यात ना, तर मग भाजी ना मोकळी करून घेते मी जरा. तर लाल तिखट आणि हळद टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि परत हलवून घ्यायचं. टाकून घेते.
तर आता भाजी पण चांगली शिजून घेतलेली आहे. आता शिजून घेतलेले वाल टाकून घेते. तर आता भाजी आहे ना फक्त दोन मिनटं शिजून घ्यायची, कारण आपण भाजी पण शिजून घेतलेली होती आणि कडूवाल पण शिजून घेतलेली होती, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर भाजी पण झालेली आहे बघा. तर आता ताटामध्ये भाजी काढून घेते आणि तुम्हाला खाऊन दाखवते. तर बघा भाजी पण ताटामध्ये काढून घेतलेले आहे. चपाती बरोबर खाऊन दाखवणार आहे कसे झाले ते पण तुम्हाला सांगते. हम्म, वेगळीच चव आहे, लय भारी लागत आहे. त्याच्यामध्ये कडूवाल टाकलेत ना तर अजूनच भारी लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.